नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे प्रजासत्ताक दिन. तर आपला देशाचा आज 74वा प्रजासत्ताक दिन आहे आणि तो आम्ही कसा सेलिब्रेट केला तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कसा वाटतंय सांगा. आणि तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजची सकाळ जी आहे आमची मस्त फ्लॅग होस्टिंगने झालेली आहे. सोसायटीमध्येच आमच्या फ्लॅग होस्टिंग केलेली आहे, झाली. तर हे पाहू शकता तुम्ही, दिसते तसा व्हिडिओमध्ये मी पूर्ण दाखवणार आहे, बट इथून माझ्या गॅलरीमधून तुम्हाला ते व्ह्यू दाखव.
नाही उघडत ते.
ठीक आहे, घ्या लाईनीत घ्या, लाईनीत घ्या.
उभी राहा नाही ते लाईनीत, चल.
घ्या. एक लाईन तरी करा.
वरच्या नॉटला बांधला ना तर ते तिथे राहील ते. हा, वरती राहील. हो. इथेच बांध, बरोबर आहे.
एक.
ओ, जाऊ.
ठीक आहे. जनगण मन.
हे बा, हे लोक खाण्यासाठी किती लवकर उठला, सकाळी सकाळी खाण्यासाठी उठल्या.
खाण्यासाठी उठले सकाळी. रोज ऑफिसला लेट जातो.
10 वाजता उठते. ह्याची बायको माझ्याजवळ कंप्लेंट करते बर का. अरे मला वाटलं समोसे आहे, वरून डब्बा पाहिजे ना आले. लहान लेकराला देत आहे, तुझ्या लेकराला दिला.
मा बाळाला, आमच्या बाळाला.
हाय परू.
तुम्ही इधर ना. कोणाकडे जरा सगळ्यांना मिळते का?
हा.
अजून कोणी अरे तिथे राहिले आता दे. एक मिनिट, एक प्लेट द्या, प्लेट द्या.
तर आम्ही आलोय फ्लॅग होस्टिंग करण्यासाठी आमच्या सोसायटीमध्ये आणि हे आम्हाला मिळालं Flag hosting नंतर.
सॉरी, नाही मिळाले नंतर. कॅमेरा बघून आते I lost my shot. काळजी नहीं है, प्रोजेक्ट्स नहीं है, इलेक्शन कॉल आने वाली है.
हे बापारू, अरे बापरे, सकाळी सकाळी झालं तुला. काय करू? हॅलो गाईज, मी आली आहे सोसायटीमध्ये आमच्या फ्लॅग होस्टिंगसाठी. तर आज रिपब्लिक डे आहे, तर आज 74th Republic day आहे, तर आम्ही इथे सेलिब्रेट करतोय. तर तुम्ही मागे बघू शकता. मी लहान असताना माहिती आहे का, मी गावाकडे होती ना, तर जिल्हा परिषद शाळा होती आमची. तर सकाळी सकाळी थंडीचे दिवस आहे नाही का हे जानेवारीचे, तर थंडीमध्येच असं उठायचं, गरम पाणी करायचं. त्यावेळेस काही असं गॅस वगैरेवर नव्हतं करत आम्ही, चुलीवर पाणी असायचं. तर तेच शेकत शेकत पाणी गरम व्हायचं, ब्रश करून घ्यायचं तसंच आणि मग आंघोळ करून आम्ही मस्त जायचे. आणि त्यावेळेस जरा केस असले की रिबीन विबीन बांधणं. आणि माहिती आहे का, मी तर ना ते असं युनिफॉर्म तर असायचा आमचा ना, पिंक कलरची स्कर्ट होती आणि वर व्हाईट कलरचं शर्ट होतं, ते तर होतं. पण ना मी बांगड्या अशा तिरंगीवाल्या बांगड्या असतात की नाही, त्या बांगड्या वगैरे घालून जायची. म्हणजे आधीचे किस्सेच वेगळे आमचे. तर असंच खूप छान वाटायचं गावामध्ये. आणि आमच्या गावात ना रॅली निघायची. मग रॅलीमध्ये कसं जे आधी आमच्या शाळेचा झेंडा व्हायचा, शाळेचं झाल्यानंतर ग्रामपंचायतचा, ग्रामपंचायतनंतर विठ्ठल रुक्माई म्हणजे नाही मारुती मंदिरच्या तिथला, असं झेंडे म्हणजे लावत म्हणजे जे असतात फ्लॅग होस्टिंग होत जायचं. मग ते करत करत आम्ही पुढे आमची रॅली पूर्ण गावामध्ये जायची. तर खूप भारी वाटायचं. लहान आधीचे किस्से खूप छान. आणि माहिती सगळ्यात चांगला किस्सा, मला सगळ्यात भारी गोष्ट ही आवडायची की फ्लॅग होस्टिंग झाल्यानंतर म्हणजे नंतर काय व्हायचं, हे सगळं झाल्यानंतर सगळं झालं का मस्त त्या गोळ्या द्यायच्या, संत्रा गोळ्या म्हणायच्या आमच्याकडे, हां, संत्रा गोळ्या द्यायच्या. आणि मोठ्या शाळेवर की नाही लाडू वगैरे काही वेळेस मिळायचे, काही वेळेस खारी बिस्किट मिळायचे. पण आत्ता त्या गोष्टी आपण असंच खातो, मी तर सहज अशीच घेऊन आपण असं खातो. पण ती जी लोकं द्यायची ना आपल्याला एक एक गोळी किंवा एक एक संत्रा गोळी, ती लय भारी वाटायचं राव. म्हणजे आज आमच्या सोसायटीमध्ये जे म्हणजे झालं ना हे ध्वजवंदन आज आमच्या सोसायटीमध्ये जे झालं ना झेंडावंदन, ते सगळं पाहून ना मला लहानपणीचीच खूप खूप म्हणजे खूप आठवण येत होती शाळेतलं. आणि माहिती आहे का, आमच्या शाळेमधलं मी ना जे असतात ना हे म्हणण्यासाठी, राष्ट्रगीत म्हणण्यासाठी 5-6 मुली वेगळ्या असायच्या बरं का. त्यामध्ये माझं नाव होतं. मला खूप म्हणजे चांगलं वाटायचं. असं पुढे पुढे आपण जायचं, राष्ट्रगीत म्हणायचं, असं समोर राहायचं आपण, असं नाही का, छान वाटायचं ते. तर तेच तसा एक फील आलेला खूप वर्षानंतर, म्हणजे खूप वर्षानंतर असं हे म्हणजे झेंडावंदनला थांबण्याचा वेळ म्हणजे योग आला, तर छान वाटलं.